कोल्हापूरच्या जंगलात पहाटेची वेळ होती. धुक्याची पांघरूण झाडांवर अलगद पसरली होती. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला होता, पण त्या आवाजामागे एक वेगळीच शांतता दडलेली होती. त्या शांततेतून एक राजशाही स्वारी हळूहळू पुढे सरकत होती. त्या स्वारीत होते राजर्षी शाहू महाराज. महाराजांना जंगल आवडायचं, शिकारीसाठी नव्हे, तर जंगल समजून घेण्यासाठी. त्या दिवशी जंगलात एक हिंस्त्र प्राणी लोकांना त्रास देत होता. शेतकरी घाबरले होते, म्हणून महाराज स्वतः आले होते. स्वारी थांबली. सगळे सावध झाले. तेवढ्यात झुडुपांत हालचाल झाली. पानांची सळसळ ऐकू आली. सैनिकांनी बंदुका घट्ट पकडल्या. क्षणभर सगळं स्तब्ध झालं. महाराजांचा आदेश झाला, "चित्ता सोडा." पिंजऱ्याचं दार उघडलं आणि चित्ता विजेसारखा पुढे झेपावला. तो जंगलात वेगाने धावला. क्षणात दिसेनासा झाला. सगळ्यांचे डोळे त्याच दिशेला लागले होते. पण अचानक सगळं बदललं. हिंस्त्र प्राणी झाडीत लपला. चित्ता गोंधळला आणि क्षणार्धात तो थेट एका शिकाऱ्याकडे धावला. तो शिकारी जागच्या जागी गोठून गेला. त्याचा श्वास अडखळला. गोळी झाडली असती तर माणूस मरण्याची भीती होती. न झाडली असती तर चित्त्याचा हल्ला निश्चित होता. तेवढ्यात महाराज पुढे आले. त्यांनी बंदूक खाली ठेवली, बूट काढले, हातात फक्त एक साधी काठी घेतली. राजा स्वतः धोक्याकडे चालत होता. महाराज चित्त्याजवळ गेले. त्याच्या डोळ्यात थेट पाहिलं. त्या नजरेत भीती नव्हती, फक्त ठामपणा आणि अनुभव होता. "शांत हो, मी इथे आहे." क्षणभर तणाव होता. मग चित्त्याची हालचाल मंदावली. तो थांबला. जणू महाराजांची भाषा त्याला समजली होती. महाराजांनी कुशलतेने त्याला नियंत्रणात घेतलं आणि हळूहळू पुन्हा पिंजऱ्यात नेलं. शिकाऱ्याचा जीव वाचला आणि चित्त्याचाही. जंगल पुन्हा शांत झालं. त्या दिवशी कोणाचाही मृत्यू झाला नाही. एक माणूस वाचला, एक प्राणी वाचला. म्हणूनच राजर्षी शाहू महाराज फक्त धाडसी राजा नव्हते, ते माणुसकी जपणारे खरे नेते होते.